Ratnagiri विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक एक लाख अकरा हजार तीनशे पस्तीस मतं मिळवून उदय रवींद्र सामंत हे विजयी झाल्याचा निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी घोषित केलं. यानंतर उदय सामंत यांनी लाडक्या बहिणींना धन्यवाद देत महायुतीतील एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसंच केंद्र शासनाचे आभार मानले.
मला असं वाटतं की हे प्रेम रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातल्या जनतेचं आहे, हे प्रेम रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेचं आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की आम्हाला दोन्ही भावांना दोन मतदारसंघामधनं जनतेनं स्वीकारलेलं आहे. याच्या नंतरची पत्रकार परिषद मी स्वतः घेणार आहे.
महाराष्ट्राचे कल बघता लाडकी बहीण योजनेचा हा प्रतिसाद म्हणू शकतो आपण.
नक्कीच आहे की तमाम बहिणींना मी मनापासून धन्यवाद देतो. लाडक्या बहिणींना, त्यांनी देखील आमच्या विजयामध्ये फार मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे. आणि मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, ज्या ज्यावेळी मी पत्रकार परिषदा मुंबईमध्ये देखील घेतल्या की तीन नेते जे आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांचा एक्सेस डायरेक्ट लोकांबरोबर होता, ते काय फेसबुक लाईव्हवर नव्हते. दुसरं देवेंद्रजींचा देखील एक्सेस हा अतिशय लोकांपर्यंत असतो आणि तिसरे जे अजितदादा आहेत ते ऍडमिनिस्ट्रेशनवर पकड ठेवून आहेत. त्याच्यामुळे तिघांची जी युती आहे ही अतिशय महत्वाची होती आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारनं आम्हाला जे सहकार्य केलं होतं, नरेंद्र मोदी साहेब असतील, त्याच्यानंतर अमित शहा साहेब असतील, नड्डा साहेब असतील, यांचं देखील या विजयामध्ये फार मोठं योगदान आहे.
पाचव्या.